तर राम राम मंडळी, मी संदीप बघा स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता दुपारचे वाजलेत बारा. सकाळ सकाळ मी गेलतो गावात, ट्रॅक्टर आणला. ट्रॅक्टर तिकडच्या शेतात चालू होता, ते काम झाल्यामुळे मी ट्रॅक्टर घेऊन आलो. गाय सोडल्या ते आपल्याला, तर ह्या रा समोरच्या रानात चरू द्या. ड्रीप काढायला चालू आहे आपल्या तिकडं. ड्रीप काढून ह्या रानाची मेहनत करायची. मेहनत झाली की मग ह्या रानात काहीतरी लावून टाकायचे. गवत आहे खावा, चांगलं गवत आहे. काय करायचं, खाली वडायचं का काय करायचं ग? खाली वडायचं ठरलं का तुमच्या मायल्या करायचं? एका एका बाजूला लावायचं बरं का ते, दहा ठिकाणी नाही. हो
सरळ खाली येणार आहे वर. एका बाजूला कुठे घेऊ का पुन्हा?
हां, गोल गोल गुंडाळ्या आणि हिंकर तर सरळ वडत आणायचं. खाली वडीत नेताय का? हाय असं सगळं खाली न्यायचं का?
हाय हाय असं
म्हणजे परत अडचण नाही. त्या रानाची मेहनत करायची का त्या?
ते करू की पुन्हा, पण आपल्याला तूर लावायची नाही का?
बरं, ह्याला काय करायचं मला सांग फक्त आता.
आता रोटून घ्यायचं, पाळी घालून द्यायचं आणि हाय अशा ट्रीप हातरायची ना तूर लावून
रोटरून माळे घेऊन तूर लावून टाकायचे. चालतंय चालतंय. ती इस काढायचं का सगळ्या रानात?
कुठलं तूर ही केल्यावर ही करू, कडने बुडात टाकू.
बुसकाट ती बुडात टाकून देऊ. हा, हुशार आहे, हुशार आहे हो.
हुशार आहे म्हणून तर इथवर आलाय तुमचा प्रपंच.
प्रपंच हितवर आलाय ना, नाहीतर आम्ही कसं हो, एखादी तुटलेली पतंग कशी वाऱ्यावर अशी जाते निघून, तसं मी जाऊन कुठेतरी गेलो असतो, पडलो असतो,
तसं झाला असता मग काय.
दारोदारी भटकलो असतो, खायला प्यायला मागितलं असतो लोकांना. एवढी अक्कल कुठली हो आम्हाला? एवढी अक्कल नाही, काय नाही. सरळ हाय असंच खाली नेऊन टाक.
आणि पपई घ्यावं एक एक कुठं बसतो खेळत.
तिथनं काढलंय का वरचं सगळं? वरचं काढलंय? हां, दोन तशाच न्यायचं सरळ वडीत. चला मी ओढू लागतो ह्यांना आता.
काय चाललंय?
पपई काढली.
पिकली काय?
हां
वातावरणामुळे लगेच पिकायला लागले अहो.
हो, खा, अजून एक पिकली इथं.
हा, पिवळी जरा झाली आहे.
चला खाऊ पपई, मी तर म्हणतोय.
अजून एक दोन दिवसात लय पिकली ती.
ही तर लय लय पिकली लागा. चला खाऊच आता.
चला चला, काम राहिलं, गुरं पळून जाऊन आपण पपई खा.
हम्म, मस्त लागेल. नाही नाही हो दे. ए बांध बांध बांध, ही तर अडकली ती म्हातारे गायला धर.
अडकली काय? हा, नाही कुठे जात ती, सावलीला जाऊन उभा राहील.
का ग?
जाईल सावलीला उभा राहिला, आता ऊन झाले.
नाही चालली ती, चाललीच हो. तिला धर ना, गुतव जरा गडीभर. ती काय नाही, त्यांना काय नाही.
हे चिंगी तुमच्या हातातली पपई मागती खायला,
हा, तिला काय नाही पडलं.
बघा की. हाय हो, ही जाईन हातात माझ्या पळून, हिला धरते आधी. का ग
चुरी घेऊन ये चुरी.
लय पळ वाटायला लागली.
तिला जर परत तुला एक किलोमीटर जावं लागेल पळत.
झाली आपली ड्रीप गोळा करून. आ काढल्यात की सगळ्या लॅटरल सगळे काढले.
काय वाजलं?
पाईप मग काय पाईप नसेल बरं का फुटला.
फुटला का?
हम्म. पाईप पाईपच फुटला इथला.
पाईपावर घाल ना का आता.
पाईपावर नाही का? इथं पाईप नाही, पाईप कडल आहे.
लॅटरल काढल्यात की सगळ्या. पाईपच फुटला तिथं, उघडा पाईप होता, उघडा होता पाईप.
हा
चला आता कडने अजून काय आहे का बघू आपण. एक तास नेले आता कडनी. इकडं दगड ही आडवी होती कडकडनी, ती ठेवली वरी उचलून बांधावरती. आणि हिरव्या मिरच्या
एखादी एखादी लागलेली आहे अशी, तोडून ठेवावं म्हणलं आपल्याला.
चिंगे भरलं का पोट तुझं? कसलं गवत आहे खायला इकडे, पण खात नाही. या वाळ्यालाच बसते इकडे झटत. तिकडे काय अजून आडवं आहे का? कुत्र्याने पायपा आणून टाकलं सगळ्या वडीत, ती उचलायचे आहेत का वा? परत तोडू आता आपण. चला तिकडे काहीतरी आडवं आलंय काय की पुढं. रान आपलं नीट करून झालं. डबल रोटरला याला. तिथं कोपऱ्यात थोडंसं राहिलंय आता. डबल मेहनत करून झाली जे आता इकडं कोपऱ्यात हाय, पण गवत आहे म्हणलं गायींना बांधावं आणि उद्याच्याला याची मेहनत करावी, कारण असं गवत रुटरू वाटत नाही. गवत मस्तपैकी गाई खाते त्या, गवताचंच बांधलंय त्या. इकडं खाऊन टाकलं, इकडं बांधलं होतं. आता पलीकडं थोडं आणि इथं थोडं राहिले. सोम्या दिवसभर रिकामाच होता, आता सहा वाजून गेलेत. सोम्याला बांधलंय आता, तरी त्याचं पोट खालीच आहे. गवत कसलं आलंय तरी सुद्धा पळतो इकडं तिकडं. गट्टू तुझं काय काम चालू आहे? पक्ष्यांचा कसा चिवचिवाट चाललाय नुसता माग. कीटक निघतात ते खायला, किड मकुड. ही नारळाची फांदी आहे एक, टाकते बाजूला, आता रोटरमध्ये अडकती. आपल्या इथे एक खजुराचं झाड आलंय आणि खजुराचं झाड आम्ही दरवेळेस मेहनत करताना चुकवतो, पण खरंच ह्याला खारीक येईल का खायला असं वाटतं कधी कधी. पण जाऊ दे, झाड चांगलं आलंय तर ठेवलंय असंच त्याला.
The next day.
गावात आलोय मी जरा, कारण आईला विचारायचं होतं की तुरीच्या रानात तूर पेरली तर येईल का म्हणून. होय काय, तुरीच्या रानात तूर पेरली तर येईल ना का?
हा. येईल की.
गेल्या वर्षी तूर पेरली होती, काय ते उडदाचा काय भरोसा वाटा ना मला.
जरा सांभाळायची चांगली. काय करावं मग आता?
हम्म
हा.
बर, त्याला काय सांभाळायचं म्हणजे त्याला पाणी आणि खुरपण, ह्याच्या पलीकडे काय नाही आपलं.
सांभाळ चांगली म्हणजे. हा. हा.
हाय तात्या कुठे गेलं?
देवळाकडं.
बर, काय द्यायचंय तर दे मला.
हेच का उशी नाही ना गट्टोला.
हां दे. घेतलं बी?
आहे की इथं बघ ती घाण आहे त्याच्यात.
घाण कशाचं काय, आपलं घरचं बी आहे त्याला काय.
घाण म्हणजे एखादी अडकाणी.
तर हे हेच बी पेरायचं आहे आपल्याला आता. करू ट्रॅक्टर चालू, यंत्र जोडू,
आपलं बी जवळजवळ आता वीस वर्ष होत आली की हीच आहे.
आहे का नाही?
हम्म.
बरं राहू दे त्याला, काय सुद्धा करू नको आता.
ही असली एखादी एखादी लाल तूर आहे हो.
त्याला काय होतंय मग, असू दे.
ह्यातनं जन्मली एखादी बी आला असेल ह्याच्यात.
काय एखादं बी आलं असेल त्यामुळे ते पडलं असेल तसं. कर तुझं ट्रॅक्टर चालू, हा यंत्र जोडून घेऊ.
हा, तुरीची पेरणी चालू केलेली आणि असं मधनं पट्टा ठेवलाय, म्हणजे तुरीमध्ये जास्त अंतर राहते आणि आपण एकाच नळ्याने तूर पेरतोय. तर तूर कुठे येणार तुम्हाला सांगते. हे बघा, तिथं तूर येणार ह्या काकरीला मधल्या, आणि तिथनं नंतर एवढं अंतर आणि नंतर डायरेक्ट ह्या काकरीला मध्ये तूर येणार. सात ते आठ फुटा फुटाचं अंतर ठेवलं, सात फुटाचं अंतर ठेवलेलं आहे आपण तुरीमध्ये दोन्ही लाईनीमध्ये. दोन दिवस चांगलं ऊन पडलं होतं, आता पावसाचा आभाळ परत निघायला लागले. म्हणलं आधी पेरणीच करून घ्यावी. कसं आहे बघा आभाळ. आपलं ही वरचं रान आहे, त्या रानात पाणी साठलं होतं, त्यामुळे त्याच्यात काही मेहनत करायची नाही अजून. ह्यातली मेहनत केली होती तरी सुद्धा गवत बघा कसं आलंय. ट्रॅक्टरवर गाणी चालू आहे, ती गाणी म्हणत म्हणत काम चालू आहे. आणि निसर्ग असा हिरवळ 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 वाटायला लागलाय, भारी वाटते डोळ्याला. नाहीतर उन्हाळ्यात पांढरं शुभ्र असं रखरख करायचं, आता कसं मस्त वाटतंय.
वरचं तुकडं झालंय आपलं पेरून, आता ह्या तुकड्यात पेरायचंय. पाणी प्यायला गेलतो घरी आणि इथली ड्रीप पण ओढून न्यायची होती, नेली आणि तिकडे रस्त्याच्या कडाला ठेवली वडीत नेऊन. कडवंच्याला कडवंच्या लागायला लागल्या त्या. हो का,
पण आता ही मेहनत करताना जाते, अशा कडवांच्या लागायला लागल्या त्या.
बऱ्याच ठिकाणी वेला इथं, पण मेहनत करताना जाते आता. दुसरं तुकडं चालू झालंय पेरायचं आपलं. आबा तर बघा आता असं वाटायला लागलंय पाऊस पेरणी होऊन देते का नाही काय माहिती. लय आबाळ तर आलंय, काळ कुकळी ढग आलं ते. माग थोडासा झिमझिम चालू आहे असं वाटतंय. पेरणी होऊन दिली तर बरं होईल. चला वसन काढायचं, ट्रॅक्टरला वसन लागले फसला. थांबा वसन काढायचंय. वसन म्हणजे हे बघा ही बास बास गवतात कुठे नेताय.
ही फसल असं गवत लागलेलं असतं ते काढायचं सगळं.
वसान काढ की तेवढं. चला पेरणी आपली थोडी राहिली आता. एवढं पेरलं म्हणजे आपलं दोन एकर झालं. त्याच्यानंतर ह्याच्यावर एकच आहे आणि त्याच्यावर एक आहे, त्याला रोटरायचं, रोटर नीट करून परत पेरायचं त्याच्यात, कारण ते रान नीट नाही झालेलं. आणि घरापुढच्या तुकड्यात बी तूरच करायची यंदा, तूर भरपूर करायची, कारण बरं पडतं जरा तुरीचं. हे ट्रॅक्टरने पेरलं ना, मधनं गवत काढायला ही ट्रॅक्टर फिरतो याच्यात, मजूर लागत नाही, ती एक जरा सुख लागतं. तर उडीद ही पेरायचा विचार होता, पण उडदाला मग खुरपानं आले, मग ते खुरपानं करा, त्याला मजूर मिळत नाही. ह्याला मजूर नसलं तरी चालतंय, मधलं मधलं गावात तुरीच्या बुडातलं हाताने काढून घ्यायचं पाटकन झालं. आबाळ येते असं मोठं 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 ढग येते, ते वाटतंय पाऊस पडेल म्हणून, अजून काय माहिती, पण आपलं सगळी कामं व्हायला पाहिजे ते. डॉन चल, झालं का?
दोन एकर झालं आपलं पेरून. आता गायींना पाणी पाजून घेऊ. तिकडून पाऊस आल्यासारखं वाटायला लागले मला. आता काय का होईना, एवढं खालचं तर पेरलं, ती वरचं रान रोटून जर ते पेरलं ना टेन्शन गेलं आपलं. पाऊस आला सडा का तर जरा जोरात आला की परत आपल्याला जमायचं नाही. बांध बांध बांध, काय होत नाही त्याला, लय नाही मोठा पाऊस. हे असंच चालू राहणार आता इथनं पुढं. मान्सून घुसलाय ना, सात तारखेपासून पुढं मान्सून येतो आपल्याकडं. रिमझिम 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 चालूच. माझं म्हणणं होतं त्याच्या आधी पेरण्या हे व्हाव्या, तर काय असेल ते असेल.
बापूला आता पाणी आणायचं काम चालू आहे. वरी रोटर चालू आहे आपला, जायचंय वरी. ड्रीप आडवी आहे, बसू का रे तिथं वर? ड्रीप आडवी आहे, ती काढायची आहे. ही आपल्या इथं रानात काढून ठेवलेलं आहे. तिकडं वल्ल आहे अजून, चिखल आहे इकडं. इकडं चालू केलंय रोटरायला. आणि सगळं ड्रीप ही आपल्याला कुठंतरी ढिगारा मारावं लागेल, म्हणजे इथली मेहनत होईल. कुठे ठेवायचं, कुठे ठेवायचं उचलून,
एका जागेला ठेवा कुठं तर,
कुठे ठेवायचं?
ठेवा कुठं बी. मी त्याला बांधायला जर पिचका असेल तर बांधून ठेवा नीट नाही तर.
पाणी आणायला लावलंय बापूला, पाणी नाही घरी, पाणी आणायला लावलंय.
हा बर,
पाणी नाही म्हणलं पावसा पाण्याचं घेऊन ये म्हणलं आधी पाणी.
हा पाणी घेऊन आलं पाहिजे. राणा आज होईल नीट, उद्याच्याला टाकू पेरून ह्याच्यात.
मऊ आहे की रान,
हा त्याला काय राणा काही मऊ झालंय.
मऊ झाले रान,
हा ह्याच्यात तुरी चांगल्या आहे त्याला.
चांगले येतील की. इकडं ओलं आहे हो अजून, लय ओलं आहे, चिखल आहे अजून.
लय ओलं म्हणजे लय ओलं आहे त्याला, अजून आठ दिवस तरी काहीच होत नाही.
आठ दिवस तर रान मेहनतीला येत नाही, तवर काय पाऊस राहते काय?
पाऊस पडला की मग परत संपला
मी ती दोन चार ताटं काढू काय तिकडली गाईनला हिरवी
नाही ना. हा काढ काढ, मी इकडनं इकडे घेतो, ती परत घेऊ वाटली शेवट.
लय आहे ते. बरं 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 चालतंय, मी काढते.
संध्याकाळच्याला वैरण होईल त्यांना, काय का नाही.
हां हां, ही काय हो का इथं दिसते ती अशी मोठी मोठी ताटं घेते.
कापायला काहीतरी इळा पाहिजे. आणि इळा आणला ना, ह्या जांभळीच्या बुडात एक गुळवेल आहे, त्या गुळवेला आणि त्या जांभळीला पाक येडा दिलाय.
कापायचं आहे.
गुळवेल कापून टाक म्हणजे जांभळ सुधरल, तसंच राहील नाही तर ते.
बरं,
हा
एवढं गटोडे निघलंय. आता मध्ये आडवं येतंय मेहनत करताना, त्यामुळे आता हे असंच लय वजं होतंय डोक्यावर न्यायला. ट्रॅक्टरवरच घरी टाकून येतो म्हणलं ते. आणि आपलं ही पट्टा राहिलाय, ती पट्टा आता रोटरून घ्यायचाय. दिवस मावळतीला चाललाय, टाइम आहे अजून. गेलं गेलं आता नाही पडत. ह्या पट्ट्यातलं आपलं सगळं हिथं आपण असं हे ठेवलंय. ड्रीप पायपा पायपा खाली टाकल्यात सगळ्या आधी, आणि वरनं ड्रीप अशी लावून टाकली आहे. दीड एकराची ड्रीप आहे. आणि पट्टा असा रिकामा करून घेतलाय. आता रोटरायचे. पाणी पिऊन यावं आत, लय ताण लागली. चला.
तर मंडळी आता काम हे झालं आहे सगळं आपलं. आज दोन एकर पेरलं, एक एकराला रोटावेटर मारला आणि आता ज्याच्यात रोटावेटर मारला त्यात उद्या पेरून टाकू. म्हणजे आपले तीन एकर तूर पेरून निघते. आणि घरापुढचं आहे ते बी पेरून काढायचं, कारण पंजाबराव डकने सांगितलं की पाऊस सहा तारखेपासून पुढं चालू होणार आहे. सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा तेरा तारखेपर्यंत असा तसा पाऊस आहे, म्हणजे भाग बदलून पाऊस आहे.
सतरा.
आणि तेरा तारखेच्या पुढं मुसळधार पाऊस आहे सगळ्या महाराष्ट्रात, भाग बदलून भाग बदलून. त्याच्या आधी आपली पेरणी फिरणी झालं म्हणजे खटाखट वरचं रान झालं. आता खालच्या रानात दोन एकरात तवर वापसा होतोय चांगला. तिकडं वापसा झाला की मला वाटतं सूर्यफूल ही काहीतरी पेरून टाकावं आपलं त्याच्यात, नाहीतर उडीद पेरावा, काहीतरी काय जी बी मिळेल ती पेरावं.
व्हिडिओ बघणाऱ्यांनी तुमच्या तुमच्या भागात सूर्यफुलाचं बी भेटत असेल तर आम्हाला सांगा. जवळ आसपास असलं तर आम्ही आणायला येऊ.
करमाळ्याशिवाय कुठं मिळत नाही.
पण तीच कुणी असलं करमाळ्या साईडचं तिकडलं.
करमाळा आणि इकडं हे काय ते पंढरपूरच्या पलीकडं काय मंगळवेढा, मंगळवेढा तिकडं.
मंगळवेढा.
भाकरी चालू आहे त्या भाकर आपली तव्यावर. आणि भाजी काय करणार आहे तू आज?
अजून ठरवलंच नाही. आज जरा कंटाळा आलाय.
भाजी ह्याच्यात मुगाचा लाडू बनवलेला आहे. त्या मुगाचा लाडू सुचितासाठी बनवलं होतं, पण त्याला देऊन शिल्लक राहिलेला लाडू आहे ते. मी अजून एक बी खाल्ला नाही, ह्याची चव आज घेतो घेतो जरा. आता जरा भूक लागली, आज दिवसभर काम आहे ट्रॅक्टरकडं.
काम आहे.
हे एकान जोड ते एकान जोड सारखं चालूच आहे दिवसभर. सकाळ सकाळ गेलतो जरा बाहेर, काम होतं माझं म्हणून, तिथनं आल्यापासून मग तिथलं कामच चालूच आहे, अजून काम संपलंच नाही. आता शिक बरं आहे, बरं वाटायला लागलं. आता उद्या सकाळी परत फिरून चालू आहे भरपूर. आता एवढं दोन तीन दिवस चांगला तंगाटा आहे, तंगाटा झाला की मग आपलं जरा निवांत झालो.
उठ, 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 उठ.
उठो उठो, जेवण करायचं नाही का?
बापू, सगळं दप्तर ही तसंच घेऊन झोपले या.
अभ्यास करता करता झोपलं काय बाबा? चला जेवण करायचंय. बापू लय गाढ झोपलं कडे.
उठतंय का बघा की. ऐ बापू न्या.
उठा उठा,
बापू उठ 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 उठ, चल जेवायला चल.
चल जेवाय चल.
बघ घाम्या गुम कसलं झालंय, सगळं बंद करून झोपले.
चला आज आहे वांग्याची भाजी भाकरी, आम्ही तिघं जाय जेवायला. आता झाली झोप चांगली. हात धुवून ये. हात धुतला का? उठ उठ, हात धुवून ये दादा. चला सगळ्यांनी जेवायला या.